करार पत्रावर कार्यरत आहेत.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फक्त लाडक्या बहिणीचं काम करणारं सरकार मुर्दाबाद.
दिनांक आठ दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार समग्र शिक्षामधील दिव्यांग बालकांसाठी काम करणाऱ्या एकूण सहा हजार तीनशे पदांपैकी समावेशी शिक्षण उपक्रमांच्या दोन हजार पाचशे बहात्तर पदांवर काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित सेवेतर सेवानिवृत्त झाल्या आहेत.
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरून पैसे न देणारं सरकार मुर्दाबाद. निवडून येऊन सहा महिने झाले तरी लाडक्या बहिणीचे पैसे फॉर्म भरले पैसे न देणारं सरकार हाय हाय. आता मला वाटतं घोषणा देताना पण आपण आवाज व्यवस्थित येणार झाला, जरा जरा एकटीच आवाज माझा जास्त आहे.
फक्त आणि फक्त उर्वरित तीन हजार सातशे अठ्ठावीस पदांपैकी दोन हजार नऊशे एकतीस पदे सद्यस्थितीत कंत्राटी पद्धतीने कार्यरत आहेत. या पदांवरील कंत्राटी कामगार हा शिक्षक
हम सब हम
एक है,
त्यामुळे उर्वरित दोन हजार
सब
एक है.
नऊशे एकतीस कर्मचाऱ्यांनी त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार वेगवेगळ्या
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा,
विजय असो,
कंत्राटी रिक्त पदांवर समायोजन करून सेवेत कायम करावे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा
विजय असो.
या न्याय मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन
मागण्या आमच्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजन केले आहे.
मागण्या आमच्या मान्य कर मान्य करा.
उपरोक्त योग्य मागणीकरिता महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
संघटनेच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे चंचल पंचवीस रोजीच्या आंदोलनात
ग्रॅच्युइटी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
सक्रिय पाठिंबा जाहीर करण्यात येत आहे.
मानधनवाढ आमच्या हक्काची.
तरी तमाम सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
नाही कुणाच्या बापाची.
मानधनवाढीचे जे पैसे कट केलेले केलेले ना प्रोत्साहन भत्ता म्हणून प्रोत्साहन भत्ता म्हणून फसवणूक करणं बंद करा.
बांधवांनी आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने उपस्थित आपले विश्वास करण्याची कारवाई राज्यातर्फे पंचेचाळीस सचिव एकदा या संघटनेचा उद्या उद्या हो या संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला, निश्चितच आपल्याला खरं अस्तित्व बळ आलेलं आहे.
वाढलेलं मानधन मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच.
आता मी विनंती करतो या ठिकाणी सर्वजण आलेले
वाढलेलं मानधन पूर्ण मिळालंच पाहिजे. हम सब हम सब टीएचआर बंद करा,
या ठिकाणी मेंढरामधून आलेले उद्धव भाऊ त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारूया. निश्चितच आपल्या कल्पवृत्ती बंदीच्या गोटापासून आपण सकाळपासून या चोवीस तास
टीएचआर बंद करा.
बंद करा, बंद करा.
या ठिकाणी धरणे आंदोलन तीन मार्च एक ऐतिहासिक नोंद होण्यासाठी या ठिकाणी होण्यासाठी आलेले आहेत.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे.
आमचे आणि समाजसेवक
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मागताय आमच्या हक्काचं,
मोदी तुम्ही या ठिकाणी आलेला आहे.
नाही कुणाच्या बापाच्या,
आपण उदयचा दैनिक वर्तमानपत्रामध्ये
मागताय आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अगदी घराघरात पोहोचवण्याचं काम हे लोक करत असतात.
धन्यवाद.
त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या सेवेने आमच्या कल्याण व्हावं असं मी या ठिकाणी या आझाद मैदानावर साजरा घालतो.
मला आता आमच्या इथं बोलणार आहे, आमच्या आमच्या नेत्यांनी बरेच मागणी केलेले. मला दोन तीन गोष्टी तर फक्त मांडायचे. आपण किती लाडक्या बहिणीचं फॉर्म भरले एकीकीनं, ग्रामीण भागातून नेट सुद्धा नव्हतं, मुंबईत पण नेट नव्हतं. दिवस दिवसभर महिला वेबसाईट ओपन होत नव्हती म्हणून रात्रीच्या दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत फॉर्म भरत होत्या. फॉर्म भरत होते ना, काय सांगितलं होतं तुम्हाला, प्रत्येकीला पन्नास रुपये मिळतील. मग त्याच्यासाठी आपण रात्र रात्र एक फॉर्म भरायला पूर्ण रात्रभर जागत होत्या. आज तुम्हाला आम्ही इथं म्हणतोय की तुम्हाला दोन हजार मानधन वाढतील, कट केली जाते, प्रोत्साहन भत्ता म्हणून त्याचे हे केलेलं आहे, कट केलेलं आहे, तर ते तुम्हाला इथं मानधन म्हणून मिळालं पाहिजे.
समग्र शिक्षक करार कर्मचारी श्रमिक संघाचा, अरे समग्र शिक्षक करार कर्मचारी श्रमिक संघाचा, श्रमिक संघाचा
त्यासाठी तुम्हाला दोन तास बसायला इथं वेळ नाही, तिथं रात्रभर पन्नास रुपयासाठी बसायला वेळ आहे.
समानता. अरे कोण म्हणतो देणार नाही?
ते पन्नास रुपये अजून मिळालेलं पण नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
मिळालंय का? सरकार त्या लाडक्या बहिणींना लाच देऊन, एक प्रकारची लाचच म्हणावं लागेल. सुरुवातीला त्यांनी पात्र पत्र बघितलं नाही, सरसकट सगळ्यांना पैसे दिलं. आणि आता काय म्हणतात, अंगणवाडीला सगळ्यांना कामाला चुकलं. रात्र रात्रभर महिला जागून फॉर्म भरत होत्या. किती फॉर्म भरलं? नेट पंधरा पंधरा दिवस व्यवस्थित चालत नव्हतं, वेबसाईट ओपन होत नव्हती.
हे बघा, मी तुम्हाला सगळं आझाद मैदानातून हे लाईव्ह दृश्य दाखवत आहे.
चार चार महिने महिलांनी काम केलं. अंगणवाडीचं काम तिकडं रखडलं, रखडलं की नाही?
आपल्या अंगणवाडी, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीने हा आझाद मैदानामध्ये मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
त्यावेळेला फोटो नव्हता, त्यावेळेला कामाची जबाबदारी नव्हती, ऑनलाईन कामाचं काही नव्हतं, कारण यांना निवडून यायचं होतं. आता बरोबर दहा वाजता फोटो गेला पाहिजे, गेला पाहिजे ना?
ह्या सगळ्या आमच्या महिला इथे एकत्र झालेल्या आहेत.
दहा ते साडेदहा या वेळेत फोटो गेला पाहिजे, नाहीतर मानधन कपात.
सगळ्या महिला आमच्या भूक लागलेली आहे, जेवण करत आहे.
त्यावेळेला फोटो काढा नाही काढा, कार्यक्रम राबवा नाही राबवा, मानधन कपात नाही, कारण त्यांना तुमची गरज होती.
Wasima Kazi चॅनलला लाईक करायला सांगा, सगळ्याला सबस्क्राईब करायला सांगा.
त्यानंतर महिलांनी काय केलं, त्याच फॉर्म भरलेल्या महिलांना लाडक्या बहिणीचं मोठं मोठे इव्हेंट घेतलं सरकारनं निवडून येण्यासाठी, घेतलं की नाही?
हे लाईव्ह मी तुम्हाला सगळं दृश्य याच्यासाठी दाखवत आहे की माझ्या गावातल्या खूप साऱ्या महिला असतात, त्यांना एक आशा असते की मोर्चामध्ये काय चाललेले आहे, काही कारणास्तव त्या आलेल्या नसतील.
मोठे मोठे जिल्हास्तरीय कार्यक्रम घेतले. त्या कार्यक्रमाला महिला जमा करायची जबाबदारी सेविका मदतनीसीवर दिली.
तर अ, इथे सगळी माहिती आमच्या कृती समितीचे नेते देत आहेत.
सांगितलं प्रत्येक अंगणवाडीतून एवढे एवढे पालक आले पाहिजे, त्यांच्या तुम्ही फॉर्म भरले.
हे बघा भगिनींनो, आपला सगळ्यात मोठा जो मुद्दा आहे सध्या आपल्यासाठी भांडणाऱ्या आपल्या भगिनी ज्या वीस ते पंचवीस वर्षापासनं आपल्याबरोबर आहेत आणि त्या अ, काम करत आहेत, त्यांनी खूप मोठा संघर्ष दिलेला आहे आणि त्या सगळ्या आपल्या जिल्ह्या जिल्ह्यातून मोर्चामध्ये सामील होत आहेत.
त्याचा काय लेखी आदेश होता का? लेखी आदेश होता का? लेखी आदेश नसताना सुद्धा आमच्या सेविका मदतनीस गाड्या भरून भरून पालकांना घेऊन गेलं कार्यक्रमाला. बऱ्याच सेविका मदतनीस, मी जेव्हा इथं आमचा तेव्हा मोर्चा होता आणि नागपूरला मोठा कार्यक्रम होता सरकारचा, तेव्हा मी नागपूरला फोन केला की किती महिला येणार आहेत?
हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब गोरेगाव प्रकल्प, गोरेगाव प्रकल्प, गोरेगाव प्रकल्पाचा.
बस भरून भरून महिला एक नाही. आता त्यांना निवडून आणायला मोठी जबाबदारी कुणाची आहे? कुणाची लाडक्या बहिणी कुठल्या? तुम्ही पण त्याला
या सगळ्या आमच्या गोरेगाव प्रकल्पाच्या महिला आलेल्या आहेत आणि एक जल्लोष केलेला आहे.
फॉर्म भरले कोणी? आपण. महिलांना जमा केला, काही महिला नसतील, अपवाद असतील. महिलांना जमा केला आपण, त्यांच्या कार्यक्रमाला घेऊन गेलो आपण आणि त्यांना निवडून भरघोस मतानं दिले सुद्धा लाडक्या बहिणीने.
श्रद्धा वगैरे सगळे आलेले आहेत तिथं आणि आम्हाला खूप मजा आली की सगळे आलेले सगळ्या सगळ्या व्यवस्थित आहेत सगळे.
काय घोटभर घोटाळा झाला असेल झाला असेल पण आपण हे नाकारू शकत नाही.
हा, आमच्या सगळ्या आलेल्या आहेत.
आपण जी मेहनत केलेली आहे या सरकारच्या निवडणुकीच्या काळामध्ये, या मेहनतीचं तरी एक त्यांनी हे ठेवायला पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य करायला पाहिजे.
थांबा, मी युट्यूबवर माझा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, तिथे पुढे जाऊन बसा सगळे. तर सगळे, हो, thank you, thank you. सगळ्या बघत आहेत.
आजच्या दिवशी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांची मिटिंग मिळाली पाहिजे.
आज आपल्याला आनंद होत आहे की माझ्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत मोर्चामध्ये.
नाही पुन्हा जर असे काही फॉर्म आले, अशी काही योजना आली आणि त्याचा सरकारी जी आर नसेल किंवा सरकारचा जी आर जरी असेल आणि फक्त मतदान किंवा मतदान समोर आहे असं लक्षात ठेवून जर असे फॉर्म भरायला सांगितलं तर ते भरायला आपण नकार दिला पाहिजे.
हे बघा, पूर्ण आझाद मैदान मी तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण आझाद मैदान मोर्चाने भरलेला आहे. तर खूप मस्त सगळ्याच आमच्या भगिनी आलेल्या आहेत आणि हे सगळ्या भगिनी येऊन एकच जल्लोष केलेला आहे. तर हे बघा भगिनीनो, मला एवढंच बोलायचं की आपण स्वार्थी नाही व्हायचं आहे.
आपल्या
आपण जर स्वार्थी झालो तर आपल्या ज्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून ज्या लढा देत आहेत भगिनी, त्यांच्या मागण्या कशा पूर्ण होणार?
आमची गरज आहे तर
माझा जन्म नव्हता झाला तेव्हापासून माझ्या भगिनी आझाद मैदानात येत आहेत, प्रत्येक कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहेत. आत्तापर्यंत सरकारने आपल्याला एक रुपयाही मोर्चा केल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय दिलेला नाही भगिनींनो.
कशाला
तर आपण स्वार्थी न होता आता माझ्या नवीन नवीन ज्या माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस लागलेल्या आहेत त्या भगिनींना माझं एक आव्हान आहे की तुम्ही एवढी घाई करू नका.
बाजूला ठेवून सगळी कामं बाजूला ठेवून मीटिंग मिळाली पाहिजे की नाही मंत्र्यांची? मिळाली पाहिजे की नाही? नाहीतर मग सरकारच्या खाली डोक्याने वर पाय ह्याच महिला महिला करतील असा त्यांना इशारे देऊया का?
आमचा जन्म जेव्हा नव्हता झाला तेव्हापासून आमच्या भगिनी साठ साठ रुपयावर काम करत होत्या आणि त्या भगिनी आज आता साठ साठ वर्षाच्या होत आल्यात, रिटायर होत आहेत.
हा,
तर त्यांच्या ग्रॅज्युएटी, पेन्शन हे सगळे प्रश्न सुटलेच पाहिजेत.
भेट दिली पाहिजे, दिली पाहिजे की नाही?
हे सगळे प्रश्न त्यांचे जोपर्यंत सुटणार नाहीत तोपर्यंत आपण शांत बसायचं नाहीत.
आपण इथं येऊन बसतो,
आपली कोणतीही भगिनी आता रिटायर होऊन रिकाम्या हाताने गेली नाही पाहिजे, हा विचार भगिनींना आपल्याला करायचा आहे.
सगळ्या आज आठ मार्च येईल, लाडके बहीण म्हणून उद्या उद्या काही काही पक्षाचे आपले लोक, आमचे दादा वगैरे काही गुलाबी कपडे आमच्या अंगणवाडी होते आहे ना.
कारण ज्या नवीन भगिनी आहेत लगेच बोलतात की स्टे लावा मॅडम, स्टे लावायला सांगा, हे करा. हे बघा, जोपर्यंत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, आमचे पाटील सर, आमचे ब्रिजपाल सर, नेताजी यांनी एवढी मेहनत घेऊन कृती समिती निर्माण केली आणि ही कृती समिती किती दिवसापासून महिन्याने महिने, वर्ष न वर्ष लढा देत आहे आणि ह्यांच्या लढ्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि ह्याच लढ्यामुळे एवढं आपण पुढे गेलेलो आहोत.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपणच जबाबदार आहोत. आपण खाली मान घालून सातत्य काम करतो. मी जेव्हा ऑफिसरना विचारलं की हे तुम्ही जे महिलांना सांगताय ना दहा दहा महिला प्रत्येक अंगणवाडी सेविकेने घेऊन यायचं, हे काय आम्हाला मान्य नाही. आम्ही अशा कुठल्याही कार्यक्रमात येणार नाही. पण बाकीच्या महिला जात होत्या, एवढंच का तर दहा टॅक्सी रिक्षाचे पैसे त्यांना दिले जायचे आणि पालकांना घेऊन या म्हणून सांगायचे आणि मोठे मोठे कार्यक्रम त्यांचे होत होते.
तर भगिनीनो, हा विचार ठेवायचा आहे की आपण आपल्या आधीच्या ज्या आमच्या अंगणवाडी कर्मचारी सेविका मदतनीस भगिनी ज्यांना पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष झालेले आहेत त्या रिकाम्या हाताने जाऊनी तर त्यांना पेन्शन भेटली पाहिजे, त्यांना ग्रॅज्युएटी भेटली पाहिजे.
आणि म्हणून या सत्तेवर बसायचं काम जर तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे या लाडक्या बहिणीने, म्हणून आमचं असं सरकारला मागणी आहे की जे आम्ही काही फॉर्म भरलेले आहे ते फॉर्मचे पैसे आमचे ताबडतोब मिळाले पाहिजे.
आपला जो मानधनवाढीचा मुद्दा आहे तो तर आपण घेणारच आहोत आणि मानधनवाढीचा मुद्दा तर आपल्याला घ्यायचाच आहे आणि आपण तर आपल्या हक्काच्या मागण्या घेणारच.
मिळाले पाहिजे की नाही? त्यानंतर आमचे गेले दोन हजार पाच पासून पेन्शनचा प्रश्न रखडलेला दोन हजार पाच पासून जे आमचे रिटायर झालेल्या महिला आहेत, आम्ही नऊ दिवस इथं ऑगस्ट महिन्यामध्ये संप संप आपलं आंदोलन सुरू होतं कृती समितीचं.
पण विचार करा, ज्या आता एप्रिलमध्ये रिटायर होतील त्या का रिकाम्या हाताने पाठवायचे का आपल्या महिलांना?
रिटायर झालेल्या महिला दिवस दिवसभर येऊन या ठिकाणी उन्हात बसत होत्या का तर आपला महत्वाचा मुद्दा आम्ही त्या दिवशी त्यावेळेला घेतलेला होता पेन्शनचा.
कितीतरी महिला घरी बसलेल्या आहेत आणि त्यांचा विचार आपल्याला आधी करायचा आहे. आपण मिळवलेला आहे, मिळवून घेऊया, पण ज्या रिकाम्या हाताने घरी जाणार त्यांचा विचार नाही करायचा का?
त्यांना आशा होती की काहीतरी आमचं मंजूर होईल, पैसे मिळतील, आमच्या पदरात काहीतरी पडेल.
त्या लढल्या नसत्या तर आज आपल्याला तेरा हजार भेटलं नसतं.
त्या उन्हात कडक उन्हाळ्यामध्ये ऑगस्ट मध्ये कसं उन्हाळ्यात ऊन होतं तसं ऊन होतं इथं ऑगस्ट महिन्यात आझाद मैदानामध्ये.
भगिनींनो, प्रत्येक वेळी लढावं लागायला लागले. कधीही आपल्याला लढल्याशिवाय काहीच भेटलं नाही.
त्या एवढ्या वयस्कर महिला रिटायर झालेल्या येऊन बसत अशा, पण सरकारला त्याची सुद्धा जाणीव नाही.
प्रत्येक वेळी मोर्चा केलेला आहे, प्रत्येक वेळी संघर्ष केलेला आहे आणि जी आर घेऊन आपली कृती समिती उठलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे.
त्यांनी बऱ्याच वेळा डोळ्यात पाणी भरून सांगितलं की आम्ही एवढे वर्ष सर्व्हिस केली, एवढे वर्ष आम्ही समाजासाठी काम केलं, पण आम्हाला रिटायर झाल्यानंतर काही मिळालेलं नाही आणि आमची आशा आहे की आम्हाला आता ही कृती समिती मिळवून देईल, पण अजून सुद्धा सरकारनं ती सुद्धा मागणी आपली नुसती रखडवून ठेवलेली आहे.
आज आजी भांडली म्हणून नात लागलेली आहे तेरा हजार तर एवढा संघर्ष केलेला आहे म्हणूनच आपण तेरा हजारवर आलेलो आहोत. तर हा नवीन आलेल्या भगिनी दोन तीन वर्ष झाले की लगेच मला मदतनीस म्हणून सेविका करा, बरोबर आहे, त्यांना माहीत नसतं.
अशा सरकारचा आपण निषेध करूया आणि येणाऱ्या दिवसामध्ये या लाडक्या बहिणी सरकारला सबक शिकवतील.
आपल्या ज्या जुन्या सेविका मदतनीस आहेत त्यांनी जर आपल्याला सांगायचं आहे, बोलायचं आहे आणि त्यांनी त्यांना समजावून सांगायचं आहे की हे बघ ग, तू आत्ता आलीस, आम्ही पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षापासून भांडत आहोत आणि ह्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आम्ही खूप संघर्ष केलेला आहे, तर तू अशी करू नकोस, अशी वागू नकोस.
जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर सरकारचं खाली डोकं वर पाय केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलते. आणि आपण सगळ्यांनी जसं तिकडे कार्यक्रमाला उपस्थिती दाखवत आहे, सभागृह ठप्प भरलेलं होतं इलेक्शनच्या वेळेला सेविका मदतनीसनी, मी बघितलेलं आहे अनेक ठिकाणी.
डायरेक्ट आझाद मैदानामधून मी तुम्हाला हा लाईव्ह दृश्य दाखवत आहे.
तर असं हे जर कृती समितीच्या पाठीमागे ताकद लावली तर आपले लवकर प्रश्न सुटतील असं मी एवढंच बोलते आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी कृती समितीचा आभार मानते.
सगळ्या माझ्या भगिनी इथं आलेल्या आहेत आणि खूप मेहनत घेत आहेत. हे बघा जेवण वगैरे वाटत आहेत आणि सगळ्या आपल्या भगिनींना इथे आज जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आमच्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत.
इन्कलाब जिंदाबाद.
हे बघा माझ्या जिल्ह्याच्या सगळ्या आहेत. साक्षी पांढरेताई नेहमी मोर्चाला हजेरी लावतात. आता रिटायर होणाऱ्या भगिनींचा आधी विचार करायचा आपल्याला. त्या भगिनींना आपल्याला पेन्शन ग्रॅज्युएटी मिळालेच पाहिजे याचा विचार करायचा आहे. आता तीन चार वर्ष झाल्या ज्या आपल्या नवीन भगिनी लागल्या त्यांना लगेच सेविका व्हायचं आहे, लगेच मुख्य सेविका व्हायचं आहे असं नसतं. जी आजीनं जर झाड लावलं तर नात खात असते. मग आता आजी रिटायर होते, आजीला नको का पेन्शन ग्रॅज्युएटी? हा सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना विचार करायचा आहे. आणि आपण कुणाचा कधीही वाईट विचार करत नाही हे तुम्हाला माहितीच आहे. आणि खरी लाईव्ह आझाद मैदानातून मी माहिती तुम्हाला इथून देत आहे. माझ्या सगळ्या भगिनी इथे जमलेल्या आहेत. पूर्ण मुंबई जिल्ह्याच्या भगिनी बघा, तुमच्या पूर्ण महाराष्ट्रातील दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीससाठी इथे जमलेल्या आहेत आणि सगळ्यांना माहिती देत आहेत.
माननीय व्यासपीठ, इथे जमलेले माझे सगळे सहकारी,
तर हा आपला कृती समितीचा मोर्चा आहे आणि कृती समितीने एवढी मेहनत केलेली आहे पंचे पंचेचाळीस वर्ष, म्हणून आज आपण इथं आलेलो आहोत.
आज आपण इथे सर्व उपस्थित आहोत. मोर्चा आणि ज्या काही मागण्या आपल्या आहेत त्या आपल्या समोरच बोर्डावर आहेत की आपल्याला काय काय मिळवायचं आहे याच्यासाठी आपण आलो आहोत.
आणि आपण इथं एवढ्या अभिमानाने गर्वाने जेव्हा आम्ही मागच्या वेळेस जी आर घेऊन उठलो तर ते कृती समितीमुळे, कृती समितीच्या आमच्या नेत्यांनी एवढी मेहनत घेतलेली आहे.
यासाठी पाठीमागे आपण बोर्ड लावलेला आहे. बऱ्याच जणांनी भाषणं केली, प्रत्येकाने प्रत्येक योजनेबाबत सांगितलं, जी जी काय शासनाने योजना व मातृवंदना योजना ही आपल्याला करायला लावतायत, फॉर्म आपल्याला भरायला लावतायत, हे सगळं आता बऱ्याच जणांनी इथे मांडलं.
आमच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे आम्ही सगळे सभासद आहोत याचा आम्हाला गर्व आहे आणि मिळवला आहे, मिळवून घ्यायचा आहे. आणि भगिनींनो आपण स्वार्थी नाही व्हायचं, कारण आपण माझा जन्म झाला नव्हता तेव्हापासून अंगणवाडी आहे, तर ती आधी येणारी माझी माऊली माझ्यासाठी लढली म्हणून आज मी तेरा हजार घेते.
पण महत्वाचा मुद्दा असा आहे, हे सगळं आपण स्वीकारतो म्हणून आपल्याला करावं लागतं. आपण ते स्वीकारलंच नाही तर आपल्याला काही करावं लागणार नाहीये.
मग ती आज रिटायर होणार आहे तर ग्रॅज्युएटीवर पेन्शनवर तिचा हक्क नाही का?
आता मोबाईलचा विचार केला तर मोबाईलला रेंज नाही, शासनाने मोबाईल दिला अगदी बरोबर आहे, पण खेडोपाड्यातून रेंज नाही आणि मग नाही केला तर तुमचे पैसे कपात होणार आहेत असं आपल्याला आपल्या वरच्या वरिष्ठ अधिकारी सांगतात, सुपरवायझर म्हणा, सीडीपीओ म्हणा, आणि आपण लगेच घाबरून जातो.
आपण तर अजून मिळवून घेऊ, पण सगळ्यात आधी तो विचार करायचा आहे की त्या भगिनीला माझ्या ग्रॅज्युएटी, पेन्शन आणि शासकीय दर्जासाठी तर मुद्दा ठेवलेलाच आहे, पोषण ट्रॅकरचा आहे. पत्रकामध्ये मी तुम्हाला ग्रुपमध्ये सगळे मुद्दे टाकलेले आहेत. पण इथे बघा सगळ्या भगिनी आमच्या सकाळपासून गावागावातून येऊन बसलेल्या, पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आहेत.
खरं पाहता घाबरून जाण्याची खरंच काहीच गरज नाहीये, कारण शासनाचा असं म्हणावं लागेल प्रत्येक वेळी वेगळं व्हर्जन येतं.
मुंबईच्या सगळ्या भगिनी इथे हजर झालेले आहेत मोर्चाला आणि ज्या मोर्चाला येणार नाहीत, घरी बसून ऐकणार, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे.
आता काय वीस आलं, नंतर एकवीस आलं, बावीस आलं आणि प्रत्येक वेळेस फार वेगळ्या वेगळ्या सुधारणा असतात.
तुम्हाला लाईव्ह इकडचे सगळे दृश्य दाखवत आहे आणि पुढे मोर्चाचं काय होणार आहे.
म्हणजे ते कामकाज अजून चालू आहे. पण जे आता आपल्या भगिनीने इथे एक भाषण केलं आणि सांगितलं तुम्ही फॉर्म भरला रात्री जागून जागून, आणि ती सत्य परिस्थिती आहे.
आता सध्या चार वाजत आलेले आहेत आणि चार वाजताच्या ह्या मोर्चामध्ये सगळी माहिती मी तुम्हाला देत आहे लाईव्ह. तर लवकरात लवकर आपल्याला काहीतरी चांगली गोड बातमी मिळावी हा सकारात्मक विचार करून भगिनींनो आपण सगळ्यांनी एकत्र व्हायचं आहे, संघटित व्हायचं आहे.
म्हणजे रेंज नसताना सुद्धा तुम्ही ते काम इतकं व्यवस्थितरित्या त्यांच्या कालावधीत जर पूर्ण करून देत असाल तर आजना मोबाईलला रेंज नाही हे कारण आपण सांगणं कितपत योग्य आहे हा विचार करा.
संघटना म्हणजे संघटित होणे आणि संघटित होऊन सगळंच बोलणे.
कारण धावून धावून जेव्हा आपण काम एखादं करतो तेव्हा शासनाला दाखवून देतो की आम्ही हे करू शकतो.
आमचा रमजान महिना सुरू आहे तरी पण मी तुमच्यासाठी भगिनींनो आझाद मैदानात आलेली आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रातल्या दोन ते तीन लाख महिला आपण एकत्र एकाच वेळी येऊ शकत नाही.
फक्त पन्नास रुपये एका फॉर्मला मिळणार आहेत म्हणून आपण ते स्वीकारलं. म्हणजे आमच्याकडून माहिती मिळण्यापूर्वी आता रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करायचा म्हटलं तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून मी संजोगती सुरेश शिंदे अंगणवाडी कर्मचारी सभेचं काम करते.
काही आपली कारणं असतात. काही संघटनेचे कृती समितीचे पदाधिकारी ज्यांना घेऊन येतात ते निवडक महिला आपल्यासाठी येतात. लढाऊ झुंजारू महिला पुढे येऊन आपल्यासाठी लढत असतात.
आमच्या ज्या आठ तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे आमचा मेसेज जाण्यापूर्वी काम करायला सुरुवात जर केलेली असेल तर तुम्ही नेटचा विचार केला तसं म्हणता येणार नाही.
म्हणजे त्या स्वतःसाठी आलेल्या नसतात, तर आपल्या सगळे दोन लाख तेरा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी त्या लढत असतात. म्हणून त्यांनी आपण सगळ्यांनी त्यांच्या बरोबर राहून ही जी मेहनत तुमच्यासाठी घेतली आहे.
रात्र रात्र जागून नेट जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा काम केलं आणि आता मात्र तुम्ही तक्रार करताय की आम्हाला मोबाईलला नेट नाही आहे, रेंज नाही.
काही महिला बघा आपल्या सकाळपासून आलेल्या आहेत, इथे जमा झालेल्या आहेत आणि आपले एक एक स्पीकर खूप चांगले व्यवस्थित बोलत आहेत, समजावून सांगत आहेत.
म्हणजे शासनाला जसं शासन तुम्हाला अभिलाषा दाखवतोय तसं तुम्ही सुद्धा शासनाला दाखवून दिलात की आम्हाला रेंज आहे.
आम्ही हे मुद्दे तुम्हाला सगळे समजावून सांगत आहोत. म्हणून भगिनीनो संघटित व्हा, संघटनेत या आणि संघटना वाढवायचं, संघटनेचे सभासद व्हा.
हा मोबाईलचा प्रश्न झाला. दुसरी दुसरी गोष्ट होती टी एच आर ला फोटो. टी एच आर ला फोटो काढायचे जे खरोखर जिव्हाळ्याचे काही प्रश्न आहेत की शासन आणि कृती समिती या दोन गोष्टी एकत्र येऊन तुमच्या तुम्हाला मिळणाऱ्या फायद्यांसाठी लढण्याचं काम आपली कृती समिती करते, आपल्या आपल्या संघटना करतायत.
पुढे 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 जायचं आहे आपल्याला आणि सगळ्या भगिनींनी आणि सगळ्यांनी मिळून आपण संघटना आपली संघटित ठेवायची, मोर्चाला यायचं. हे बघा माझ्या सकाळपासून आलेल्या भगिनी आहेत, त्या घोषणा देत आहेत. त्या माझ्याच प्रकल्पातल्या माझ्या भगिनी आहेत.
परंतु तुम्ही एक काम करताय की संघटनेने सांगण्यापूर्वीच शासनाच्या बरोबरीने जाऊन काम करतायत.
स्वातीताई, अरुणाताई, सगळ्या महाराष्ट्रातून बघतात.
आता यांनी सांगितलं की तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही भरभरून बायका नेल्या आणि कार्यक्रम सक्सेस केले.
मोर्चाला आलं पाहिजे, बोला सगळ्यांना. सगळ्या महाराष्ट्रातून ह्या माझ्या मुंबईच्या भगिनी सगळ्या येऊन सगळ्या मस्तपैकी प्रतिसाद देत आहेत.
मग ही चूक कोणाची आहे तर आपली आता नाही, मॅडमनी सांगितलंय. जसं आता फोटोचा विषय आहे, शासन तुम्हाला सांगतंय की फोटो काढल्याशिवाय टी एच आर वाटप होणार नाहीये, हे शासनाने दिलेली एक गोष्ट आहे, तुम्ही ती परतवून लावू शकता.
माझ्या जिल्ह्याच्या पूर्ण भगिनी माझ्या बरोबर आलेल्या आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी हा मस्तपैकी आम्ही हा कार्यक्रम म्हणजे एक आनंद उत्सव आम्ही सगळे एक फॅमिली कुटुंब म्हणून एकत्र होतो आणि सगळ्यांनी बोलतो.
पण त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे, सगळ्या जर लाभार्थ्यांचे जी छोटी मुलं आहेत त्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड असतील तर तुम्हाला तिथे कुठलीच गोष्ट अशी होत नाही की फोटो काढून पाठवा, स्किप करण्यासाठी पर्याय येतोय.
तर भगिनी तू आपल्या सगळ्यांसाठी नक्कीच काहीतरी गोड बातमी यावी याचाच विचार आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आणि कोणतीही गोष्ट असली तरी आपण सगळे ऐकून घ्यायचे आहे.
म्हणजे तेही काम शासन आपल्याकडून करून घेतंय.
मोर्चामध्ये काय काय चाललेलं आहे.
पण काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपल्या हातात आहे.
आमचे
ठाणे, मुंबई, मुंबई, पनवेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सात जिल्हे आहेत.
शासन तुमचा हात धरून काम कधीच करून घेत नाही, लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातले सगळे आमचे
किंवा शासन तुमच्या खिशातून पैसे काढून घेत नाही किंवा त्यांच्या खिशातून तुम्हालाही काढून घेता येत नाही, कारण तुम्हाला लढे द्यावे लागतात.
पुणे पश्चिम महाराष्ट्रामधून पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर हे आठ जिल्हे उपस्थित आहेत. नाशिकमधून त्र्यंबकेश्वर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे पाच जिल्हे उपस्थित आहेत.
शासन आपल्याकडून काम करून घेतं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याला आपण जबाबदार असतो.
स्वच्छता ठिकाणी विभाग
तुम्ही ते काम करत असता, हो की नाही?
मुंबईच्या जास्ती भगिनीने ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे आणि आमच्या सगळ्या भगिनी सगळ्या मोर्चामध्ये काय येणार आहे.
करत असता. आता तुमचं जरा लक्ष विचलित झालंय, जरा एक घोषणा देता, अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा,
याही पुढे जाऊन अमरावतीमधून, विदर्भामधून आलेले अमरावती, अकोला, बुलढाणा,
विजय असो, विजय असो.
अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा, अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा ए शासको
आणि वाशिम हे पाच जिल्हे उपस्थित आहेत. याही पुढे जाऊन या आझाद मैदानावर नागपूरमधून, विदर्भामधून नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, आणि गडचिरोली हे सात जिल्हे आहेत.
ए शासको, होश में आके होश में आके
सर्व जिल्ह्यांसाठी बात करो,
बात करो, करनी होगी, देना होगा, छीन के लेंगे,
बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे अपने हक.
लड़के लेंगे.
भूलो मत, भूलो मत.
भूलो मत, भूलो मत. एवढं जर तुम्ही इथे बसून सांगताय तर तिकडे जाऊन मात्र तुम्ही करायचं तेच करताय. आता टायमिंगचं आपल्या सरांनी सांगितलं की टायमिंग हा विषय असा आहे, शाळेची जी वेळ आहे की अमुक ते अमुक आहे असं शासनाने सांगितलं. खरं पाहता आपले अभिप्राय द्या असं त्या अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी अभिप्राय देण्याऐवजी तिकडे शासनाला अभिप्राय देण्याऐवजी सुपरवायझर तुम्हाला सांगतायत की नाही नाही नाही, तुम्ही चार वाजेपर्यंत थांबायचंय आणि तुम्ही लगेच सगळ्या जणी मॅडम चार वाजेपर्यंत सांगतायत, मॅडम चार वाजेपर्यंत.
तर हा आपला मोर्चा पूर्णपणे आपला मोर्चा मुंबईच्या पूर्ण महिला सहभागी झालेल्या आहेत. पूर्ण कृती समितीचे आपले नेते इथे हजर आहेत आणि पंचेचाळीस वर्ष झाले आपल्यासाठी लढा देत आहेत आणि मिळवलं आहे आणि मिळवून घ्यायचं आहे, असंच नाही मिळवलेलं.
अरे तुम्ही चार वाजेपर्यंत तुमच्या दोन पायावर अंगणवाडीवर गेलात आहे, दोन पायाने बाहेर पडायचंय.
आपल्या कृती समितीच्या नेत्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे.
कोण सांगतोय ते खरं आहे की खोटं आहे की शहानिशा केलात काय?
माझं जेवढं वय नाही तेव्हापासून ते संघटना सांभाळत आहेत आणि आज मी तेरा हजार त्यांच्या जीवावर घेत आहे, कारण त्यांनी जर लढले नसते, माझ्या भगिनी ज्या आता रिटायर होत आले त्या जर माझ्यासाठी आझाद मैदानात आल्या नसता, लढा दिला नसता, कित्येक भगिनींनी आपल्या जीवाचं बलिदान सुद्धा दिलेलं आहे.
नाही केलात. मॅडमनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं नाही असं करून चालत. आम्ही जीव तोडून सांगतोय. अरे पंचवीस जणी तुम्ही आणि एक सुपरवायझर, त्यांचं तुम्हाला खरं वाटतं आणि तुम्ही पंचवीस जणी घाबरून मान खा माना खाली घालून बसता, असं नाही असलं पाहिजे. आम्ही सांगतोय तुम्हाला म्हणजे काहीतरी त्याच्यात तथ्य आहे की वेळ तुमची पहिली आहे तीच ठेवा, त्याच वेळेत बाहेर पडा.
कोरोना काळामध्ये किती आपल्या भगिनी गेल्यात आहेत, त्यांनी तर जीव दिला, तुम्ही तर जिवंत आहात आणि अजून मिळवून घेणार आहेत.
तिथून एक व्हिजिट झाली, तुम्हाला नोटीस आली, त्याचं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत, तुम्ही काय चिंता करताय?
मग एवढी काळजी करायची आपल्याला काय गरज आहे का? भगिनींनो, मिळवलं आहे आणि मिळवून घेणार आहे.
पण तसं नाही, मॅडमनी सांगितलंय, मॅडमनी सांगितलंय. हा जो तुमचा म्हणण्याचा की बोलण्याचा जो काय एक लिंक आहे ती सात चुकीची लिंक आहे.
आणि पुढं पुढं जसं जसं वय होत जातं, कमीत कमी आता ज्या साठ पासष्ट वर्षाच्या भगिनी होत आहेत, एप्रिलमध्ये ज्या रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी ग्रॅज्युएटी आणि पेन्शन भेटावं, हेच आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, चांगला विचार केला पाहिजे आपल्या भगिनींसाठी.
मॅडम सांगताय आणि तुम्ही ऐकताय, मग तुम्ही कोण? तुम्ही काय करणार? कधी रणरागिणी इथे फक्त मैदानात येऊन रणरागिणी होणार? या शासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय, झाला विषय इथेच संपतो.
आणि सगळ्यांनी आपल्या जर आपण भगिनींनी जर चांगला विचार केला तर आपलं चांगलंच होणार आहे, कारण आपल्यासाठी त्या लढल्या आणि आपण त्यांचं पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा मुद्दा आधी घ्यायचा आहे.
नाही संपत, तुम्ही संपवता. जाऊन आपल्या आपल्या जागी असं काम करा की शासनाला वाटलं पाहिजे की नाही नाही इथे आपल्याला असं नाही करून चालणार आहे.
त्याच्यानंतर आपला शासकीय दर्जा, मुख्य सेविकेचा तर अंतर्भरती घ्या, या सगळे मुद्दे आहेतच, खूप सारे मुद्दे आहेत.
तुम्हीच जर करायला सुरुवात केली तर शासनाला कुठल्या उद्देशाने आम्ही बोलायचं किंवा आम्ही सांगायचं म्हणजे आम्ही जाऊन तिथे लढायचं आणि तुम्ही मूळ पदावर यायचं, असा जो तुमचा विषय आहे हा फार तुमच्या नुकसानीचा आहे.
ते मुद्दे मी तुम्हाला ग्रुपमध्ये टाकले. पण मला खूप छान वाटलं की सगळ्यात आधी की आपल्या ज्या पासष्ट वर्षाच्या भगिनी होणार आहेत, रिटायर होणार आहेत, त्यांना पेन्शन घेऊन गेलं पाहिजे.
दुसरे पेन्शन, ग्रॅज्युएटी बरेच विषय झाले, बरेच आपले अधिकारी इथे व्यासपीठावर बसले, सगळेच मान्यवर बोलले.
ह्या एप्रिलमध्ये त्या रिकाम्या हाताने नाही गेलं पाहिजे, कारण स्वतःचे काही थोडा अमाऊंट येणं हातात येणं त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे.
कमलताईंची तब्येत बरोबर नाहीये त्यामुळे त्या आल्या नाहीयेत, परंतु आपले सगळेच पदाधिकारी व्यवस्थितरित्या बोलले आणि ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलं.
ह्या वयात औषधं लागतात, गोळ्या लागतात आणि आम्हाला आमच्या पायावर उभे राहून कमवायची सवय आहे, तर कुणाच्या पुढं आम्ही हात पसरायचा.
ते तेच विषय होते, ते ते विषय पुन्हा घेत नाही. जे मला वाटलं ते मी तुमच्यापर्यंत मांडलं. किती घ्यायचं आणि किती सोडायचं हे तुम्ही ठरवायचं आहे.
जेव्हा लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले तेव्हा सरकार म्हणतं की अंगणवाडी सेविका उभा राहिल्या म्हणजे सरकार पूर्ण उभा राहिल्यासारखं वाटतं.
तुमच्या हातातल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही सोडून देता आणि शासनाच्या पाठीमागे धावताय. तर आजच्या ह्या मोर्चाला सगळ्या उपस्थित आहात, घरी जाऊन किंवा शाळेत जाऊन पण तेच केलं पाहिजे हे लक्षात ठेवा.
मग आता आम्ही सरकारमधलेच आहोत, तुम्ही सरकार मानता तर सरकारमधल्या सुविधा आम्हाला का देत नाही? तुम्ही लाडक्या बहिणीचं मानधनसुद्धा आम्हाला पन्नास रुपये दिलेलं नाही, तर आम्हाला हे सगळ्या सुविधा भेटल्या पाहिजेत.
शांतपणे ऐकलं, धन्यवाद.
म्हणून आमचे सगळे कृती समितीचे नेते
सिंधुताईंसाठी एक विनंती.
धन्यवाद.
खूप मेहनत करत आहेत. ही संघटना पूर्ण मेहनत करत आहे आणि तुमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी हा मोर्चा केलेला आहे.
आ, भगिनीनो, सत्तावीस तारखेला जी काही बैठक झाली
आणि इथं सगळ्यांनी आपण मोर्चा मोर्चाला हजेरी लावली.
त्या बैठकीमध्ये काय काय ठरलं?
माझ्या खूप भगिनींनी, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ती बैठक आपल्या कमिशनर साहेबांच्या आयुक्त कार्यालयात होती, परंतु कमिशनर साहेबांना इकडे एक वेगळी बैठक मंत्रालयात होती, म्हणून आपल्या सचिवांच्या दालनामध्ये आपली बैठक झाली.
मिळवायचं आहे आणि मिळवून घ्यायचं आणि लढायचं आहे. मी नेहमी बोलते तुम्हाला, ह्या महाराष्ट्रात लढा दिल्याशिवाय काय मिळत नाही आणि मेल्याशिवाय नाव होत नाही. तर आपल्याला आपल्या कृती समितीच्या नेत्यामुळे, त्यांच्या संघर्षामुळे, त्या आपल्या ज्या जुन्या रणरागिणी होत्या त्यांच्यामुळे आपण तेरा हजारावर होतो.
त्यामध्ये प्रामुख्याने जे काही मुद्दे होते, इथे जेवढे मुद्दे या ठिकाणी मांडले
आजपासनं जर चाळीस वर्ष मागं गेलं तर किती कमी मानधनात आपल्या भगिनींनी काम केलेलं आहे.
हे सर्व मुद्दे, त्याच्या व्यतिरिक्त मुद्दे,
तर त्यांचा विचार आपल्याला आज पेन्शन म्हणून करायचा आहे आणि नवीन माझ्या ज्या भगिनी आल्या त्यांना समजून आपल्या बरोबर घ्यायचं आहे.
ते सर्व मुद्दे आपण त्या बैठकीत घेतलं आणि त्या बैठकीमध्ये सर्वप्रथम पहिला विषय जो घेतला तो विषय आपल्या वेळेसंदर्भामध्ये होता की महाराष्ट्रामध्ये
ते बी परत आपल्याला रोवायचं आहे, जे बी आपण चाळीस वर्ष आधी रोवलं म्हणून आज आपण हे उभा राहिलेली झाडं आहोत, त्याप्रमाणेच घ्यायचं आहे. तर त्यांना पण आपण आपल्या बरोबर घेऊन सगळ्या भगिनींनो, हे सगळे आमच्या कृती समितीतले नेते
एकच वेळ महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये असावी, एकच वेळ अंगणवाडीची वेळ एकच असावी.
आणि सगळ्या मागण्या मान्य व्हावा हीच सगळ्यांची आशा आहे.
त्यामध्ये असं ठरलं की अनेक जिल्ह्यामध्ये अनेक एफपीसीओ, सुपरवायझर, सीडीपीओ आपला वेगळा सट्टा चढवून सट्टा चढवून हे लोक तुम्हाला काही लोकांना साडेचार वाजता, काही लोकांना पाच वाजता बसायला सांगताय.
इथं आमचा स्टेज लावलेला आहे आणि इथं हे सगळे नेते बोलत आहेत आणि आमच्या सगळ्या मागण्या मान्य करून घ्यावा. आमच्या रमजानचा वेळ आहे, आता चार वाजत आलेले आहेत आझाद मैदानात आणि आपण चांगला विचार करायचा, सगळ्यांना मिळू द्या. आपण अजून तरुण आहेत, आपण भांडून घेऊ शकतो आणि सगळे मुद्दे तुम्हाला व्यवस्थित सांगितलेले आहेत तायांनो.
कमिशनरनी स्पष्ट सांगितलं, बसण्याची गरज नाही, अजून याच्यावर निर्णय झालेला नाही, समितीची बैठक झाली नाही आणि जुनी जी वेळ होती त्या जुन्या जुन्या वेळेप्रमाणे तुम्हाला
तरी सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांना पुढे पाठवा आणि आझाद मैदानातील काय घटना झालेल्या आहेत, पुढे काय होणार आहे त्यांची सगळी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि माझा रमजान असल्यामुळे मी थोडा मोर्चातून लवकर निघणार आहे आणि तुम्हाला माहिती तर नक्कीच मी देत आहे आणि देणार पण आहे, म्हणून काही टेन्शन घ्यायचं नाही.
ही अंगणवाडी सुरू ठेवायची. हा एक महत्वाचा विषय त्या ठिकाणी झाला. आणि काही जिल्ह्याचे नावं पण दिले.
तर सगळ्यात आधी कुणाचा विचार करायचा?
विशेष करून आम्हाला मी फोन करून सांगितलं, याला फोन करा.
आपल्या ज्या सिनियर सेविका मदतनीस आहेत त्या आपल्यासाठी भांडल्या, चाळीस वर्षापासून आपल्यासाठी आझाद मैदानात येत आहेत आपल्या कृती समितीचे नेते आणि त्या भगिनी, त्यांनी केलं, त्यांनी बी रोवलं म्हणून आज आपण हे रोपटे आहोत.
आम्हाला सिनियर सुपरवायझर ह्या अशा म्हणतात की पाच वाजता बसा आणि एक सीडीपीओ म्हणतो की साडेचार वाजता नंतर बसा.
तर आपण पण आता बी रोवायचं आहे आणि आमच्या पुढच्या पिढींचं चांगलं करायचं आहे आणि त्यांचा चांगला विचार केला की आपला विचार होणार.
अनेक जिल्ह्यामध्ये, बुलढाण्यामध्ये तसंच झालंय.
सगळ्यात आधी मला वाटतं पेन्शनचा मुद्दा व्हावा, ग्रॅज्युटीचा व्हावा, शासकीय दर्जा मिळाला तर सगळेच मुद्दे आपले आपल्या आपोआप पार करतील.
साहेब बोलले की असं नाही, असंच आहे, असंच आहे. वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे आहे, अजून निर्णय झाला नाही.
आपण असाच चांगला विचार करायचा आहे आणि मोर्चातून काहीतरी साध्य व्हावा हेच नक्की आपण घ्यायचं आहे.
दुसरा मुद्दा आपला त्या ठिकाणी पोस्टार भत्त्या संदर्भातला होता आणि पोस्टर भत्त्या संदर्भामध्ये हे सर्व.
धन्यवाद माझ्या भगिनींनो, सगळ्यांनी व्हिडिओ बघा, पुढे पुढे पाठवा. धन्यवाद.